पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाकडून काल घेण्यात आलेल्या इच्छुकांच्या मुलाखतीनंतर आता नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार म्हणून पक्ष आणि पक्षाचे स्थानिक नेते कुणाच्या नावाला प्राधान्य देतात याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. नगराध्यक्ष पदासाठी 9 महिला उमेदवारांनी मुलाखती दिल्यात. पंढरपूर नगरपालिकेवर मागील जवळपास 40 वर्षापासून परिचारक समर्थकांची सत्ता आहे. मागील 4 दशकापासून स्वर्गीय माजी आमदार सुधाकरपंत परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली पांडुरंग परिवाराच्या अधिपत्याखालील अगदी गावची विकास सोसायटी असो अथवा साखर कारखाना, बँक असो, पतसंस्था असो, प्रत्येक संस्थेनं प्रगतीची नवनवीन शिखरे सर केलेत. तर विरोधकांना या संस्थांवर टीका करण्याची कुठलीही जागा ठेवली नसल्याचंच म्हटलं जात आलंय. मात्र कदाचित यामुळेच परिचारक यांच्या अधिपत्याखाली असलेल्या पंढरपूर नगरपालिकेचा कारभार आणि शहरातील विविध प्रश्न सोडवण्यात नगरपालिकेला आलेले अपयश याबाबत प्रत्येक विधानसभा निवडणुकीत परिचारकांना विरोधकांच्या आक्रमक टीकेचा सामना करावा लागत होता. आता विधानसभा निवडणुकीत 4 वर्षाचा अवधी आहे, त्यामुळे माजी आमदार प्रशांत परिचारक आणि आघाडीचे नेते उमेश परिचारक हे अनेक नवीन चेहरे पुढे करीत नगरसेवक तसेच नगराध्यक्ष पदाची उमेदवारी निश्चित करण्यासाठी आग्रही राहतील अशी चर्चा होत आहे. राज्यात महायुती सरकार तीर्थक्षेत्र पंढरपूर शहराच्या विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याच्या तयारीत असून आगामी काळात शहरात अनेक महत्त्वपूर्ण विकास कामे सुरू होणार आहेत. अशावेळी नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी राजकारण विरहित चेहरा दिला तर निश्चित फायदा होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. आणि यामुळेच पंढरपूर नगरपालिकेच्या कारभाराचा, प्रशासनाचा आणि शहरातील समस्या आणि प्रशासकीय अडचणी याचा मोठा अनुभव असलेले नगरपालिकेचे सेवानिवृत्त सहाय्यक मुख्याधिकारी सुनील वाळूजकर यांच्या पत्नी वैशाली वाळूजकर भाजपकडून उमेदवारीच्या प्रबळ दावेदार मानल्या जात आहेत, अशी चर्चा शहरात होतीये. सुनील वाळूजकर यांचा नगरपालिकेच्या माध्यमातून शहरात असलेला जनसंपर्क आणि राजकारण विरहित चेहरा हाच उमेदवारीसाठी निर्णायक निकष ठरेल, अशी चर्चा होत आहे.
आम्ही आत्ता पक्षाकडे नगराध्यक्ष पदाची मागणी केली आहे, त्याची सकारात्मक चर्चा झाली आहे. आम्हाला जर पक्षाने तिकीट दिले तर त्याचा आम्ही शहरासाठी, विकासासाठी सुरू.
तुमची उमेदवारी निश्चित भाजपची उमेदवार तुम्ही निश्चित मानलं जात आणि यश पण मिळालं असं बोलत होते, काय भावना?
मला आनंद झाला आहे आणि मी त्या पदाचा नक्कीच उपयोग आपल्या शहराच्या विकासासाठी करेन.